नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज 17 सप्टेंबर 2024 रोजी जिंतूर शहरात गणपती विसर्जन वाजत गाजत तलावामध्ये विसर्जन शांततेत करण्यात आले. पोलिसांचे कडक बंदोबस्त यावेळी करण्यात आले होते. नगर परिषदकडून लाईटची व्यवस्था करण्यात आली होती. जिंतूरपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेले मोठ्या तलावात कॉक्सेटच्या बोटवर गणपती ठेवून आतमध्ये खोल पाण्यात विसर्जन करण्यात आले. मात्र MSEBचा भोंगळा कारभार या ठिकाणी दिसून आला. मोठे गणपती विसर्जन करण्यासाठी येत असलेले वाहनांना तारामुळे अडचण निर्माण झाली. पाहूया आपण अरविंद कटारे यांची खास मुलाखत. आमची बातमी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.
चला, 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 याचा फोटो घ्या आमच्या याचा. तुम्हारे इसमें, हाँ, कल मोबाईल पे दिखाएंगे हम इनका. हाँ. आवाज द्या ना, गणपती बाप्पा म्हणा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुम्ही उद्या उद्या म्हणलेले तुम्हाला याला दाखवतो आता. ए, तुमचा फोटो दाखवतो उद्या याच्यामध्ये, याच्या व्हिडिओमध्ये. ते तिकडे पाण्यात, खोल पाण्यात नेऊन टाकतो.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया.
मागच्या 10 दिवसापासून चालू असलेल्या गणेशोत्सवामध्ये आजच्या दिवशी आनंदामध्ये आणि हर्षोल्लासामध्ये गणेशोत्सवाचं जे आहे विसर्जनाचा कार्यक्रम जो आहे तो फार शांततामयरित्या जिंतूर शहरामध्ये आणि विविध ज्या गणेश मंडळांनी कार्यक्रमाची छान पद्धतीने शांततामयरित्या जे आहे तर एकोप्याने सलोख्याने जे आहे तर याचे विसर्जन केलेलं आहे. गणपती रायाला आजच्या विसर्जनाच्या प्रसंगी एवढीच मागणी आहे की दुष्काळाचं सावट आलेलं, त्याच्यानंतर आर्थिक संकट असो, सामाजिक अंतर जे वाढत चाललेलं आहे, हे सगळे अंतर जे आहे महाराष्ट्रामधले कमी करून बघा, गणपती रायाला फक्त एवढीच प्रार्थना आहे की सुख, शांती, समृद्धी नांदो, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.
या ठिकाणी MECBचे भोंगळे कारभार असल्यामुळे गणपती विसर्जन करते वेळेस अडथळे भरपूर निर्माण होत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता की त्यांना माहीत आहे की गणपती विसर्जन होत आहे आणि गणपतीच्या वेळेस मोठमोठे गणपती या ठिकाणी विसर्जनसाठी येत आहेत, तरी पण या ठिकाणी विद्युत महामंडळाने अजून तारा उंच केले नाहीत आणि एकमेकाला तारा चिटकत आहेत. काही हानी झाल्यास ह्याचा जबाबदार कोण असणार? बोलो.
खांब्याची उंची 20 फुटाची पाहिजे. 20 फुटाची असताना सुद्धा इथं 10 फुटाची सुद्धा उंची नाहीये. 10 फुटाची, आमची 6 फुटाची मूर्ती आहे आणि 6 फुटाचा ट्रॅक्टर आहे. 12 फुटाची मूर्ती सुद्धा मधातून पास होत नाहीये. असे नगर परिषदचा गलतान कारभार आहे, MECBचा सुद्धा गलतान कारभार आहे. हे फक्त पगारी घेऊन फक्त मुग गिळून हे करायला येतं, नोकऱ्या करायला येतं, बाकी काही नाही यायचं. ओके.